नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी वांगी भात करते. अतिशय चविष्ट, रुचकर आणि गरम गरम खायला फार सुंदर लागतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पंक्तीचं जेवण जे आपण करतो त्याच्यामध्ये भाताला फार महत्त्व दिलं जातं. वेगवेगळ्या प्रकारचे भात पंक्तीमध्ये वाढले जातात. तोडल्याचा भात असतो, मसाले भात असतो किंवा इव्हन बिरड्यांचा पण भात केला जातो, वाढला जातो. पण वांग्याचा भात हा काही पंक्तीवरती इतक्या यांनी वाढला जात नाही. पण हा आपण विदर्भामध्ये किंवा स्पेशली नागपूरकडे गेला तर तिथे हा वा वांग्याचा भात खूप आवडीने केला जातो. आणि आपण जर त्यांच्या घरी जेवायला गेलो तर ते नक्कीच म्हणतात की अहो आमचा वांग्याचा भात स्पेशल खाऊन तर बघा, आवडेल तुम्हाला, अशा तऱ्हेनं आग्रह केला जातो. तर हा वांग्याचा भात कसा काय करता, खरंच छान होतो तो. तर आज आपण तो बघूया वांग्याचा भात कसा करतात, त्याला काय काय लागणार आहे. फारसा वेळ लागत नाही, आधी आपण बघूया काय लागणार आहे आणि कसा करायचा. हे बघा, मी इथे लाँग ग्रेन rice घेतला आहे, मी बासमती घेतला आहे लांब, तो एक बाऊल घेतला आहे. तो हा बाऊल हा मी इथे दोनदा तीनदा धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवला, आता पाणी काढून टाकलं आहे. तर तो घेणार भाताला. नंतर इथे घेणारा भातासाठी तमालपत्र, दालचिनी, तीन लवंगा आणि तीन मिरे. नंतर आपल्याला वांगी भातमध्ये वांगी लागणार आहेत. तर वांगी मी इथे म्हणजे पांढरी घेऊ शकता, हिरवी घेऊ शकता, जांभळी घेऊ शकता, मला जी मिळाली ती घेतली आहे. ती वांगी लागणार आहे. त्याच्यामध्ये चार काप करून घेतलेत वांग्याला. आणि देठं हवी तर देठं तुम्ही ठेवू शकता, पण मी देठं नाही ठेवलेली. ह्याच्यामध्ये भरायचे आपल्याला मसाला करायचा, भरली वांगी भात करणार आहे मी. इथे लागणार आहे मीठ, म्हणजे भाजीला आणि भाताला म्हणजे सगळ्याला. इथे थोडासा गूळ लागणार आहे. नंतर लागणार आहे गर आपला गोडा मसाला, मग ही आमचूर पावलं पावडर, मग ही लसूण, थोडेसे तीळ, चिरलेला कांदा, दही लागणार आहे, तिखट. आणि हा जो कांदा आहे हा भाताला उभा चिरलेला कांदा आहे. आता इथे आपण भरली वांगी करून भातात घालणार आहोत, तर त्याच्यासाठी हे कांदा, तीळ, लसूण हे मिक्सरमधनं का बारीक वाटून घेणार. त्याच्यामध्ये गोडा मसाला, तिखट, आमचूर पावडर आणि गूळ आणि मीठ घालून असा मसाला तयार करणार भरली वांगीमध्ये भरायला. आणि तो मसाला आपण या वांग्यांमध्ये भरणार आहोत. आणि मग भात कसा करायचा आहे ते पुढं बघूया. हे बघा, कांदा, तीळ आणि लसूण हे मी बारीक वाटून घेतलं मिक्सरमधनं. आता ह्याच्यामध्ये गोडा मसाला दोन चमचे तो घालायचा आहे. इथे मी आमचूर पावडर घातली आहे, छान लागते ती. ती लाल तिखट, आणखीन थोडासा गूळ, म्हणजे गोडपणाला असं नाही पण वांगी आहेत ना तर स्वाद छान लागतो आणि चवीप्रमाणे तिखट. हा सगळा मसाला आम्ही वांग्यामध्ये भरायला काढलेला आहे. तो मिक्स करून काप दिलेल्या वांग्यांमध्ये तो मसाला मी भरून घेते, मग दाखवते कसं करायचं आहे. आता हा भात जो आहे हा भात मी कोरडा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला. हा मी rice कुकरमध्ये शिजवणार आहे, तुम्ही पॅनमध्ये मोकळा पण शिजवू शकता. हा भात भिजवलेला आहे तांदूळ अर्धा अर्धा तास पाण्यामध्ये. त्याच्यामध्ये मी हे लवंग तीन लवंगा, तीन मिरे आणि दालचिनी टाकून घेणार, तमालपत्र टाकून घेणार. आणि ह्या जेवढा माप आहे तांदूळाचं त्याच्यात दुप्पट पाणी घालून, म्हणजे अर्धवट, खूप नाही शिजवायचा, मोकळा पण अर्धवट शिजवून घेणार, कारण पुन्हा आपण वांगी घालणार आहोत तेव्हा तो शिजणार आहे. तर असा भात मी rice कुकरमधनं शिजवून घेते. हे बघा, दोन वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतला आहे. अशा तऱ्हेने भरायचा सगळा, आपण भरली वांगी करतो तसा व्यवस्थित. आणि आता ही सगळी वांगी मी भरून घेते. हे बघा, वांगी सगळी भरून झाली आहे. तसा मसाला थोडासा उरला आहे, तो पण आता भाजीमध्ये टाकायचा आहे. आधी तेलाची फोडणी करून हळद आणि हिंग घालून फोडणी करायची, हळद घालायची आणि त्याच्यामध्ये ही सगळी वांगी लावून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं आणि अर्धवट, खूप मऊ नाही शिजवून घ्यायचं, झाकण घेऊन वांगी शिजवून घ्यायची. हे बघा, मोहरी तडतडते. आता मोहरी तडतडली की हिंग घालायचा आहे. चांगली तडतडली, मग ही वांगी चांगली हलक्या हाताने लावून घ्यायची, त्याच्यावरती मसाला टाकून घ्यायचा आणि मग थोडंसं पाणी टाकून, हे बघा तडतडली आहे, हिंग टाकते, हळद टाकते थोडीशी. तर हा मसाला थोडा टाकून घेऊया. बारीक गॅस केला आहे, थोडंसं परतून घ्यायचं. तसा मसाला आतमध्ये शिजणार आहे भाजीमध्ये, पण थोडंसं परतून घ्यायचं. आणि आता ही हलक्या हाताने वांगी सोडून ती अर्धवट अशी म्हणजे शिजवून घ्यायची. आता झाकण ठेवते आणि शिजवून घेते. हे बघा, तेल टाकलं आहे, दीड टेबलस्पून जवळजवळ तेल टाकलं आहे. आता मोहरी टाकते, आपण फोडणी करून घेऊया. मोहरी चांगली परतळू द्यायची. मोहरी चांगली तडतडली तरच फोडणी छान होते आणि खमंग लागते. त्याच्यामुळे मोहरी चांगली तडतडली की आता होते अजून होते. आणि मोकळा मगाशी मी मोकळा भात छान शिजवून घेतला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, तडतडली. आता हिंग टाकायचं आहे आणि हा कांदा जो आहे उभा चिरलेला तो टाकून बारीक गॅस करून परतून घ्यायचा. जरा कांदा परतून घेते. परतला की मग हळद टाकायची. आणि हा जो मसाला मी केला आहे, म्हणजे आपण भरल्या वांग म्हणजे वांग्यामध्ये भरला होता तो मसाला ह्याच्यात घालून परतून मग भात घालायचा त्याच्यात. आणि हा जो भात मी मोकळा केला होता तो भातामध्ये शिजवताना मी अर्धा चमचा साजूक तूप टाकला होता, त्यामुळे मोकळा आणि पांढरा झाला आहे बघा.
हे बघा, कांदा चांगला लालसर परतून झाला आहे. आता त्याच्यात दोन टीस्पून दही टाकणार आहे, म्हणजे त्याची चव चांगली येते आणि एक अशी ग्लेज येते, तर पसरवून घेते. एक थोडासा थोडासा हळद, फार नाही हळद टाकायची. आता त्याच्यामध्ये आपला जो वांग्यातला मसाला आहे तो टाकून घेते. तर हे मिक्स करून आता हा भात, त्याच्या भातामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तो भात मिक्स करून घेईन आणि मग वांगी वरनं लावून आपण त्याला दम देणार आहोत. हे बघा, मोकळा आहे भात. हां, आता ढवळून घेते हलक्या हाताने. काय छान कलर आला आहे ना. तर त्याच्यावरती एक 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 वांगं सेपरेट ठेवते आणि मग आपण त्याला वाफ देऊया. हे बघा, आता वांगी एक एक असं लावून घ्यायचं, मध्ये जरा गॅप करून. अर्धवट शिजली आहेत वांगी. हे बघा, असे लावून घेतली वांगी. ही मिक्स नाही करायची आता, थोडं अर्धा पाव ग्लास म्हणा ना पाणी वरनं टाकून घ्यायचं, कारण अर्धवट शिजवलं आहे ना भात. आणि आता झाकण ठेवून त्याला दम द्यायचं आहे. दहा मिनटं वाफ काढायची आहे त्याला. हां, बघते आता झालं आहे का, हां झालेला वाटतं आहे, झालं आहे. म्हणजे मी एकदा मध्ये ढवळलं होतं, तर झालं आहे छान. आता मी हा से सर्विंग टेबलावरती घेते. हे बघा काय मस्त दिसतोय ना भात. आता मी हे सर्विंग प्लेटमध्ये घेते, काढून घेते. हे बघा, वांगी भात तयार आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालते वरती आणि साजूक तूप घालायचं त्याच्यावर, ते पसरून घेते. आता त्याच्याबरोबर मी दोन रायती सर्व करते आहे. एक काकडीचं करते दह्यातलं आणि एक कांद्याचं करते. त्याच्याबरोबर मी माझ्या घरी केलेलं मेथांबा, म्हणजे आपण कच्च्या कैरीचं, हिरव्या कैरीचं गूळ घालून जे मेथांबा करतो ते केलं आहे सर. तर बघा कसं छान दिसतोय ना. हे बघा, वांगी भात तयार आहे. छान गरम गरम साजूक तुपानी टाकायचं आहे, त्याच्यात साजूक तूप घालून सर्व करायचं आहे. हे बघा, आवडला असेल व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघितलाच असेल तुम्ही. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.